नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आर्ता ही पार्वती आजीजवळ असते. आर्ता खूप रडत असते. तेव्हा आजी म्हणते की अगं हो हो, किती ते डोळ्यात पाणी, काय झालं रडण्यासाठी, आमच्या मनाला कुठे जायचे का? आणि तेवढ्यात सीमा धावत येते आणि आर्थाला देता का माझ्याकडे, पण आपल्याला काहीतरी करावे लागेल. एकतर हिच्या रडण्याचा Akshay ला खूप त्रास होतो. तेव्हा आजी आर्थाबरोबर बोलत असते की काकाला काही झाले नाही, काकाला त्रास होतो. तेव्हा सीमा म्हणते की तुम्ही हिच्याकडे लक्ष द्या, मी तोपर्यंत देवाचा अंगारा घेऊन येते. म्हणून सीमा जायला निघते. तर आजी म्हणते अगं अंगारा कशाला, तिची स्किन बघ किती सेन्सिटिव्ह आहे आणि कशाला तो अंगारा. तर सीमा म्हणते की मग काय करायचे, मला खरंच कळत नाही. सगळे काही करून बघितले, मला असे वाटले होते की भूक लागली आणि नंतर समजले तिचे पोटसुद्धा खूप भरलेले आहे आणि कदाचित मला असे वाटले की तिचे पोटसुद्धा दुखत असेल, म्हणून मी तिला ग्राईप वॉटरसुद्धा देऊन बघितले, परंतु तरीसुद्धा ही रडायची थांबत नाही. तेव्हा आजी आर्थाला समजावत असते की अगं भुरू जायचे का, चांदोबा बघायचा का? पण आर्था काही ऐकायला कुठे तयार असते आणि ती रडतच असते. शेवटी ती लहानच असते. तेव्हा सीमा म्हणते की आत्ता किती वाजले तुम्ही बघितलेस का, आणि आत्ता या वेळेला तुम्ही तिला बाहेर घेऊन जाणार आहात का? तेव्हा आजी म्हणते की अगं सीमा, तिला कळते का मी तिच्याशी बोलते आणि मला जरा अक्कल आहे ग, तिला आत्ता या वेळेला बाहेर घेऊन जायचे की नाही म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की सॉरी, पण खरं सांगते की मी सुद्धा तिला प्रयत्न केला, वर टेरेसवर घेऊन गेले होते, घरभर फिरवले, पण ही कुठेही शांत होत नाही. तेव्हा आजी म्हणते की हिला जान्हवीकडे देऊन बघूयात का? सीमा म्हणते की नाही नको. आयडिया की रमाला बोलवून घेऊयात का, आणि आर्था फक्त रमाकडे शांत होते. तेव्हा आजी म्हणते की हे बघ तू इला घे, मी तोपर्यंत रमाला फोन करते. तेव्हा रमाचा फोन वाजतो आणि rama लगेच घाईने उठते. तर मंगलमावशी रमाच्या हातात फोन देते. rama बघते की आयाजींचा फोन आहे. rama फोन घेते आणि आयाजी बोला असे म्हणते. तेव्हा आयाजी म्हणते की rama जरा तू आत्ताच्या आत्ता घरी ये. तेव्हा rama म्हणते की काय झाले, सर्व ठीक तर आहे ना, हे बरे आहेत ना? तेव्हा आजी म्हणते की अगं सर्व ठीक आहे, Akshay सुद्धा बरा आहे, पण आर्था जास्त रडते, ती रडायची काही थांबत नाही. तर सीमा म्हणते की मी बोलू का? तर आजी लगेच फोन स्पीकरवर टाकते. सीमा म्हणते की rama आत्ताच्या आत्ता तू घरी ये, आर्था रडते, थांबायचे नाव घेत नाही. तेव्हा rama म्हणते की हो आई, काळजी करू नका, मी लगेच येते, कपडे भरते आणि लगेच येते. तेव्हा आजी म्हणते की अगं कपडे कशाला भरायला पाहिजे, आम्ही फक्त तुला आर्थाला झोपवण्यासाठी बोलवतो, कायमचे नाही, आर्थाला झोपवायचे आणि घरी जायचे. तेव्हा सीमा आई आजीला म्हणते की अहो तुम्ही असे काय करता, आजची रात्र तरी तिला राहून द्या. तेव्हा आजी म्हणते की अगं सीमा, घरातील परिस्थिती काय आहे याचा विचार कर. रमाच्या डोळ्यात ते ऐकून खूप पाणी येते आणि तरी सुद्धा ती म्हणते की हो मी लगेच येते. सीमा म्हणते की हो लवकर ये आणि आर्था तर खूप रडायला लागते. rama फोन ठेवते आणि लगेच जायला निघते. तर कावेरी मंगलमावशी विचारतात की अगं rama काय झाले तिकडं? तेव्हा rama म्हणते की अगं आई, आर्था खूप रडते आणि आई आजी म्हटल्या आत्ताच्या आत्ता तू इकडे ये आणि तिला झोपवून लगेच जा म्हणून. तेव्हा मंगलमावशी म्हणते की का, आणि आत्ता तुला Akshay नाही बघणार का?
ही सर्व त्यांची नाटकं आहेत. तेव्हा rama म्हणते की मावशी अगं ते झोपलेत. तेव्हा कावेरी म्हणते की अगं rama, पण इतक्या रात्री तू एकटी कशी जाणार? तेव्हा rama म्हणते की मग आता आई काय करू, दुसरा पर्याय सुद्धा नाही. अर्था रडते, मग तिला रडून द्यायचे का आपण? तर काका म्हणतात की अगं रमे, याच्यात सुद्धा त्या म्हातारीचा काहीतरी डाव आहे. अगं तू त्या घरची सून आहे तरी सुद्धा Akshay रावांसमोर तू या घरची मोलकरीण आहे असे दाखवण्याचा ती म्हातारी प्रयत्न करते. तिला तू आजी सासी म्हणून मान देते, पण ती सुद्धा तिच्या वयाला शोभेन तसे वागते का? नुसता तुझा वापर करून घेते. तेव्हा rama म्हणते की हे बघा काका, मला नाही वाटत की अर्थाच्या बाबतीत ते असे काहीतरी करतील म्हणून. आणि जाऊन दे, आता सध्या मी यांनी डाव रचला या सर्वाकडे नाही लक्ष देऊ शकत. आता फक्त मला माझी माणसं महत्वाची आहे म्हणून मी लगेच जाते. तेव्हा काका म्हणतात की हे बघ, तुला जायचे तर जा, पण मी सुद्धा तुझ्या सोबत येतो. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळा की आज त्या लोकांना जर तू ढील दिली पण पुढे कायम सुद्धा ते तुला वढतच राहणार. मग आता तू तेथे गेली तर मी सांगतो त्या अटी तू तेथे घालायचे त्या लोकांना. तेव्हा rama म्हणते की काका मी नाही अटी वगैरे घालू शकत, तुम्हाला कळते का काही? तुम्ही काय बोलतात ते? माझा नवरा आजारी आहे, तब्येत बरोबर नाही त्यांची, त्यांना काही आठवत नाही, 2 वर्ष त्यांच्या डोक्यातून गायब आहे. मग आता मी या सर्वाचा विचार नाही करू शकत काका. मला आता फक्त एवढेच कळते की अर्था रडते, तिला झोपवणं आता माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे. मला कोणी काही म्हणून कुणासमोर जरी उभे केले तरी मला काही त्याचा फरक पडत नाही. तेव्हा कावेरी सुद्धा रमाचे ते बोलणे ऐकून म्हणते की हो, rama जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे. तेव्हा काका म्हणतात की दोघी सुद्धा एका माळ्याच्या मणी, त्यामुळे बोलून काय उपयोग, चल मी सुद्धा तुझ्या बरोबर येतो. तेव्हा काका मंगलाला म्हणतात की आलो मी जाऊन. तेव्हा काका आणि rama हे दोघे मुकादमांच्या घरी जायला निघतात. तर मंगला मावशी कावेरीला ओरडून म्हणते की किती तुम्ही सहन करणार आहात? तर कावेरी म्हणते की मग काय करणार. त्यानंतर इकडे rama ही मुकादमांच्या घरी दरवाज्यात येते आणि तेव्हा तिला शशिकांतचे बोलणे आठवते की काही झाले तरी Akshayसाठी तुलाही घर सोडावेच लागेल आणि ए बाई कृपा कर, चल ए निघ इथून, हे सर्व तिला आठवते. तेव्हा समोर आजी बसलेली असते. तेव्हा rama लगेच घाईने आतमध्ये येते आणि आई आजी अर्था कुठे असे विचारते. तेव्हा आजी म्हणते की आहे ती सीमाच्या खोलीत. तेव्हा rama आतमध्ये जायला निघते तर आजी तिला थांबवते आणि rama तुला असे अचानक येथे बोलावून घेतले म्हणजे तू येथे राहू शकशील असे समजू नकोस. अर्थाला शांत करायचे आणि घरी जायचे हे लक्षात ठेव. आणि आणखीन एक गोष्ट, Akshayच्या खोलीत जायचे नाही. तू तिकडे असताना जर त्याला जाग आली तर त्याच्या मनामध्ये नाना प्रश्न येतील आणि शंका येतील आणि त्या सगळ्याचा त्याच्या डोक्याला त्रास होईल आणि आम्हाला Akshayला कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही, समजले का? तर rama म्हणते की ठीक आहे आई आजी, मी नाही त्यांच्या रूममध्ये जाणार. म्हणून rama सीमाच्या रूममध्ये यायला निघते. तर सीमा अर्थाला खूप नादी लावण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्था काही रडायचीही थांबलेली नसते. सीमा म्हणत असते की अगं रमाला बोलावून घेतले, आता rama येतच असेल, शांत हो बाळा. आणि तेवढ्यात rama धावत येते. तेव्हा सीमा अर्थाला रमाकडे देत म्हणते की बरं झालं rama तू आली म्हणून. तेव्हा अर्था तर रमाकडे गेल्यानंतर रडायची तर बंदच होते आणि rama ही अर्थाबरोबर गप्पा करत असते की काय झाले, का रडतेस, झोप आली, झोपायचे का? एवढी रात्र झाल्यावर झोपायचे असते की नाही, काय करायचे आता? खूप छान अशा गप्पा ती अर्थाबरोबर करत असते. तर सीमा देवाला हात जोडून rama आणि अर्थाबरोबरच्या गप्पा ऐकते आणि रमावर खूप खुश होते. तेव्हा आजी ही बाहेरच हॉलमध्ये बसलेली असते. तर पंकज काका आतमध्ये येतात आणि काय आजीबाई, ओळख आहे की नाही असे विचारतात. तेव्हा आजी म्हणते की तुझ्यासारख्या माणसाशी ओळख ठेवणे हे मला महत्त्वाचे नाही वाटत. तेव्हा काका मात्र हसून म्हणतात की आजी, समोरचा माणूस कसाही असला तरी मात्र आम्ही ओळख ठेवतो आणि हेच बघा आपली ओळख चांगली आहे, आपण नात्यात आहोत, म्हणून मी तुम्हाला एक जोक सांगतो. आणि हे बघा, एक हत्ती असतो आणि एवढीशी मुंगी असते. तर आजी म्हणते की हे बघ, मला कोणत्याही जोकमध्ये थोडासा सुद्धा इंटरेस्ट नाही म्हणून. तेव्हा काका म्हणतात की आजी, जोक जरी फालतू असलो तर त्यातील ते मर्म आहे ना, ते जास्त महत्त्वाचे असते, ते तर ऐकून घ्या. तेव्हा आजी काही उत्तर देत नाही. तर पंकज काका म्हणतात की हत्ती असं असतो, आपल्याच गुरमीत जोमात तो चालत असतो आणि तेवढ्यात मुंगी बिचारी गरीब त्याला आडवी येते. तेव्हा तो हत्ती तिच्यावर ओरडतो की काय, मला आडवी कशाला येतेस? तेव्हा ती गरीब बिचारी बाबडी म्हणते की अरे बाबा, मी माझ्या रस्त्याने चालले. तेव्हा हत्ती मात्र खवळतो, त्याचा अहंकार खवळतो आणि काय मला तू उलट उत्तर देते, चिरडून टाकेन तुला, एवढीसी आहे तू. आणि बिचारी गरीब मुंगी बाजूला होते तर हत्ती निघून जातो. 2-4 वेळेस असेच घडते. हत्ती येतो, मुंगी आडवी होते आणि तो तिला म्हणतो की चिरडून टाकेन म्हणून. मग शेवटी मुंगीची सहनशक्ती संपते, तिला खूप राग येतो आणि काही दिवसानंतर पुन्हा मुंगी आणि हत्ती ह्या समोरासमोर येतात. तेव्हा हत्ती पुन्हा तिच्यावर चिडतो की तुला चिरडून टाकेन म्हणून, एवढीशी मुंगी आहे तू. तर मुंगीची सहनशक्ती संपते म्हणून ती त्याला नक्की अद्दल घडवणार आणि ती मुंगी त्याच्या कानात शिरते आणि इतका त्याच्या कानात चावा घेते की इतका मोठा बलाढ्य हत्ती गडागडा रस्त्यावर लोळत होता, इतका बलाढ्य, एवढीशी मुंगी हो, आणि हसतो. तर पार्वती आजीला तो जोक चांगलाच कळतो. तेव्हा काका म्हणतात की ही म्हण जरी छोटीशी असली पण त्यातील मर्म तुमच्या लक्षात येईलच. त्यामुळे कसे आहे की आजी समोरच्याला कधीही इतके तुच्छ लेखू नये. आणि हेच बघा आमची rama, तिच्यावर आम्ही खूप चांगले असे संस्कार केलेत म्हणून ती गरीब बिचारी तुमचे सर्वांचा त्रास निमूटपणे सहन करते. मग ज्या दिवशी तिची सहनशक्ती संपेल त्या दिवशी ती मुंगी असा चावा घेईल, असा चावा घेईल की तुम्हाला पळता भुई होईल. तेव्हा पार्वती आजीला खूप राग येतो आणि ए पंकज, हे माझं घर आहे आणि माझ्याच घरामध्ये येऊन मला धमक्या द्यायच्या नाहीत. तेव्हा काका हसून म्हणतात की नाही हो, मी कोण धमक्या देणार तुम्हाला, तर पुढे येणारा जो धोका आहे ना त्याची चाहूल मी तुम्हाला देतो. तर आजी म्हणते तुझ्यासारख्या रस्त्यावरच्या दारुड्याबरोबर बोलण्यात मला काडीचा इंटरेस्ट तर नाहीच आणि ते माझ्या क्लासमध्ये सुद्धा नाही बसत. तर काकाला आणखीन हसू येते आणि तुमचा क्लास तुम्ही तुमच्यापाशी ठेवा, तुम्हीच सांभाळा त्याला, आम्हाला त्याची गरज नाही तुमच्या क्लासमध्ये येऊन बसण्याची. आजी कसे आहे की तुमच्या क्लासमध्ये ना घरातील सुनेला स्थान आणि ना घरातील मुलींना स्थान आणि ना घरातील मुलांना स्थान, एवढेच काय पण घरातील तान्ह्या बाळाला सुद्धा तुमच्या क्लासमध्ये स्थान नाही. तुमच्या क्लासमध्ये फक्त पैसा महत्वाचा, मानसी नाती काहीच महत्वाची नाही. त्यामुळे तुमच्या क्लासमध्ये बसण्याचा आपल्याला थोडंसं सुद्धा इंटरेस्ट नाही. आणि त्याच वेळेस अभि दारू पिऊन घरी येतो आणि पंकज काकांना धडकतो, तर पंकज काका हे त्याला धरतात. तेव्हा आजी अभिषेकला रागाने विचारते की अभिषेक, तू ड्रिंक्स घेतली का? तर अभिषेक म्हणतो की सॉरी आजी, मी काय करू, मला त्याची अवस्था नाही बघवत, पण मला कळले, मी नक्की प्रयत्न करेन. तेव्हा आजी अभिषेकला म्हणते की तू जाऊन झोप. तेव्हा अभिषेक सॉरी सॉरी करत आतमध्ये जायला निघतो. तर काका म्हणतात की येऊ का, सोडवण्यासाठी येऊ का? अभि नाही नाही करत डुलक्या मारत आतमध्ये निघून जातो. तर काका म्हणतात की अहो आजीबाई, अख्खा खंब्यात उतरवलेला दिसतोय. तेव्हा आजीला आणखीन राग येतो आणि ती पंकजवर ओरडते. तेव्हा काका म्हणतात की काय हो आजी, आम्ही केले ते पाप आणि तुम्ही केले ते पुण्य का? मी फक्त तुम्हाला दाखवतो की तुम्ही घेतले ते ड्रिंक्स आणि आम्ही घेतले ते दारुडे. तेव्हा आजी रागाने म्हणते की पंकज, ऐकून घेते म्हणून वाटेल तसे बोलू नकोस, बाद झाले. त्यानंतर इकडे रूममध्ये rama ही आर्थाला झोपी लावते आणि पाळण्यामध्ये टाकते आणि समोर Akshay आणि सीमाचा मस्त फोटो तिला दिसतो. तेव्हा सीमा ही रमाच्या हातात हात देत म्हणते की सॉरी rama, तुला इतक्या रात्री बोलावून घेतले आणि मला माहिती होते की आर्था फक्त तुझ्याकडे शांत होणार म्हणून. आणि rama तुला एक गोष्ट सांगते की हे घर तुझ्याशिवाय नाही चालणार. तेव्हा rama म्हणते की आई समोर असे आयुष्य वाढून ठेवते की ते स्वीकारायचे की लढायचे हेच कळत नाही. आणि हेच बघा अचानक यांचा अपघात झाला, आई मला त्यांच्यापासून लांब खरंच जायचे नाही. तेव्हा सीमा म्हणते की अगं rama, मला सर्व कळते, पण जे काही झाले ते इतके अचानक झाले आणि सर्व काही विचित्र झाले, मग आता कुणाशी नेमकं काय बोलू आणि काय विचारू हेच मला नाही समजत. तेव्हा rama म्हणते की आई, या घरात आल्यापासून मी सगळ्यांशी इतकी वाईट वागले का हो की कुणालाच मी नाही आवडत. तेव्हा सीमा म्हणते की अगं rama, तू का असा विचार करते आणि कोण बोलेन तुला असे सांग मला. तेव्हा rama म्हणते की मग हे सर्व काय आहे की अचानक सर्वांनी मला मोलकरीण म्हणून वागवायला सुरुवात केली. आई आजी कशा बोलतात हे तुम्ही बघितलेच ना, आणि मी गरीब आहे, वस्तीत राहते म्हणून का माझ्याशी असे वागतात, पण ठीक आहे, ही सगळी माझी माणसं आहेत, माझं घर आहे, यांच्यासाठी अर्थासाठी मी काही करायला तयार आहे, ज्याची गरज पडेल ते सर्व मी करायला तयार आहे, पण यांच्यापासून लांब जाणे ते मी नाही सहन करू शकत. मागून मागून मी काय मागितले होते की फक्त यांना बघायचे होते आणि ते मला बघून सुद्धा नाही दिले का असे. तर सीमा म्हणते की अगं rama, तुझी काहीच चूक नाही, तुझी मागणी अगदी बरोबर आहे, परंतु या घरच्यांचे काय, यांचे काय करायचे, मला तर यात काहीच गैर वाटत नाही. rama म्हणते की हो ना आई, आई मला एकदा यांना बघून द्या ना प्लीज. तेव्हा सीमा म्हणते की हो अगं हो, पण आईंचे काय करायचे मला सर्व काही कळते ग. तेव्हा rama रडतच सीमासमोर हात जोडते, तुम्ही काहीतरी करा पण मला यांना एकदा बघून द्या, फक्त एकदा. आजपर्यंत मी तुमच्याकडे काहीच मागितलेले नाही, पण फक्त एकदाच बघून द्या. मी हवं तर लांब उभी राहते, त्यांच्या जवळ सुद्धा मी जाणार नाही. मी हवं तर काही करायला तयार आहे, पण एकदाच मला बघून द्या. तेव्हा सीमा म्हणते की थांब मी काहीतरी करते, आजी बाहेर बसलेले आहेत आणि आता झोपली का बघ आणि तू माझ्या बरोबर बाहेर चल. तेव्हा सीमा रमाला घेऊन बाहेर येते. पंकज काका आणि आजी हे बाहेरच असतात. तेव्हा सीमा आईंना म्हणते की आई तुम्ही काय करता, तुम्हाला यांनी काहीतरी करण्यासाठी सांगितले. तेव्हा आजी म्हणते की कुठे, कोणाला भेटायला? तेव्हा सीमा म्हणते की आओ यांनी तुम्हाला भेटायला बोलवले, तुमचा फोन लागत नाही. तर आजी म्हणते की अगं माझ्याकडे फोनच नाही, कसं लागेल? तर सीमा म्हणते की हो यांनी तुम्हाला मग भेटण्यासाठी बोलावले. आजी म्हणते की तुझ्या रूममध्ये का? तर सीमा म्हणते की नाही वर. आजी म्हणते की वर म्हणजे गच्चीवर. तेव्हा सीमा म्हणते की हो चालेल आणि हो गच्चीवरच. तेव्हा आजी उठते आणि सीमाला म्हणते की हे बघ, हिला आतमध्ये जाऊन द्यायचे नाही हे लक्षात ठेव. आणि झाले ना काम. आणि rama आणि काकांना म्हणते की चला निघा आता. तेव्हा rama आणि पंकज काका बाहेर जातात. तर आजी म्हणते मी जाते, वर सुद्धा जाते. सीमा म्हणते की नाही मी लावते दार, तुम्ही वर जा. म्हणून दार लावण्यासाठी सीमा पुढे येते. तर आजी म्हणते की अगं मी लावते ना. तेव्हा आजी वर जायला निघते आणि पुन्हा थांबते. तर सीमा दरवाजाजवळ येते आणि दरवाजा उघडायला लागणार तोच आजी म्हणते की सीमा. तेव्हा सीमा आणखीन घाबरते. आजी म्हणते की सीमा मी दार लावले. तर सीमा म्हणते की आजी मी कडी लावते आणि तुम्ही वर जा. तर आजी म्हणते की जातेच, परत परत का सांगते? आणि आजी हळूहळू बघत असते आणि आजी शेवटी ही वर निघून जाते. तर सीमा लगेच घाईने दरवाजा उघडते आणि त्या दोघांना आतमध्ये यायला सांगते. रमाला म्हणते की तू Akshay च्या रूमकडे जा आणि पंकज काकाला म्हणते की तुम्ही बाहेर थांबा. रमाला म्हणते की तू वेळ घालू नकोस, जा पटकनी. आणि लगेच rama घाईने निघून जाते. तेव्हा सीमा परत दरवाजा लावून घेते आणि दरवाजा जवळच उभी राहते. तर इकडे rama दरवाजा उघडते आणि आत येते आणि Akshay ला एकटक बघू लागते. घाईने दरवाजा लावून घेते आणि Akshay जवळ येते. Akshay ची ती अवस्था बघून रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि Akshay बरोबरचे एकत्र घालवलेले सर्व प्रेमाचे क्षण तिला आठवते. Akshay म्हटलेला असतो की दोन महिन्या तुला जर काही झाले तर मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. हे सर्व आठवून रमाच्या डोळ्यात खूप पाणी येते. तेव्हा rama एकटक Akshay कडेच पाहत असते आणि सर्व क्षण तिला आठवतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत हा पार्वती आजीला म्हणत असतो की मला एक गोष्ट सांग की rama बेबी सिटर म्हणून आपल्या घरामध्ये येणार आणि दिवसभर ती घरामध्येच राहणार. आजी म्हणते की बरोबर. तर शशिकांत म्हणतो की दिवसभर ती Akshay च्या रूमसमोर ये जा करत राहणार, मग आपण बेबी सिटर म्हणून प्रोफेशनल हेल्प घेऊ. मग या घरातील rama हा चॅप्टर आजपासून कायमचा बंद. तेव्हा ठरलेल्याप्रमाणे आजी तर खुश होते, परंतु rama तर आपली Akshay साठी एक छान असा आपला लुक बदलून त्या घरामध्ये येते. खूप छान अशी स्टाईल असते की आपल्या केसामध्ये तिने गजरा माळलेला असतो आणि डोळ्यांना गॉगल लावलेला असतो.
रमांच्या दरवाजात येते आणि आजी तर बाहेर बसलेली असते आणि आजीला दरवाजा वाजत म्हणते की एक्सक्यूज मी, तर आजी वळून मागे पाहते तर आजीला rama ही ओळखणार का हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.